आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट रूपाने सांगितलं आहे का कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही, ओबीसी समाजावर बी अन्याय होणार नाही, कारण त्यांनी मराठा समाजावर सगळ्या दृष्टिकोनातून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि त्यामुळे ओबीसी समाजाचे काही लोक भ्रम फैलवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. विशेष करून काँग्रेसमध्ये बी दोन फाड त्या ठिकाणी दिसत आहे. विजय वडेट्टीवार हे स्वतः ओबीसी विभागाचे मंत्री होते. काँग्रेसचं राज्य पन्नास वर्ष महाराष्ट्रामध्ये होतं, कधी त्यांनी मराठ्याचा एकही प्रश्न सोडवला नाही, ओबीसी समाजाचे सुद्धा एकही प्रश्न त्यांनी सोडवला नाही. आणि देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ओबीसी मंत्रालय त्या ठिकाणी उघडलं. ओबीसीच्या मागण्या ज्या ज्या होत्या त्या अनेक मागण्या सोडवण्याचा प्रयत्नही त्यांनी केला आणि म्हणून काँग्रेस कुठंतरी आपली रोटी शेकण्याचं काम या राजकीय दृष्टिकोनातून रोटी शेकण्याचं काम या ठिकाणी निश्चित स्वरूपात करत आहे. ज्या दिवशी मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जी काही घोषणा त्या ठिकाणी केली आणि त्याच्यानंतर काँग्रेसवाल्याची दुकानदारी जी सुरू होती ती आता बंद झालेली आहे. आपल्या सगळ्याला माहीत असेल की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मुख्यमंत्री मराठाचे काँग्रेसवालेच होते, परंतु काँग्रेसनं कधी त्याला न्याय देण्याचा कधीच प्रयत्न केला नाही आणि म्हणून ओबीसी समाजासोबत बी काँग्रेसनं आजपर्यंत दुपट्टी भूमिका घेतली, राजकीय हेतूने मतदानच घेण्याचं काम केलं, त्यांच्यावर सतत अन्याय काँग्रेसने त्या ठिकाणी केला आहे. आणि म्हणून विजय वडेट्टीवार असेल, त्यांचे महाराष्ट्राचे अध्यक्ष असेल, नाना पटोले असेल, हे आयत्या तबल्यावर हात मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करून लोकाले गुमराह करण्याचे काम, ओबीसी समाजाले गुमराह करण्याचे काम हे या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारचे ओबीसी विभागाचे जे मंत्री अतुलजी सावे त्यांनी स्वतः नागपुरात येऊन ओबीसी समाजाच्या तायवाडे साहेबांचे उपोषण त्यांनी त्या ठिकाणी सोडवलं आणि बारा मागण्या जे त्यांच्या होत्या ते मान्य करण्याचा निर्णय घेतला. बहुतेक उद्या मंत्रालयामध्ये त्याची बैठक बी होणार आहे आणि म्हणून या काँग्रेसवाल्याची दुकानदारी बंद होत आहे आणि त्यामुळे हे काहीतरी लोकांना गुमराह करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे.
असं कुठेतरी असं करून दोन घटना सुरू आहे.
आणि काँग्रेसनं तर पन्नास वर्ष हेच धंदे केले. काँग्रेसनं तर आरक्षणच्या संदर्भात असेल, एकामेकाच्या जातीमध्ये झगडे लावण्याचे काम असेल, याले आरा कधी काँग्रेसनं कधी मराठा समाजाच्या संदर्भात न्यायाची भूमिका कधी घेतली आहे का? आजपर्यंत कधीच त्या ठिकाणी घेतली नाही. आणि तुम्ही पहा ना, इतिहास तुम्हाला सांगते, इतक्या वर्षापासून, पन्नास वर्षापासून काँग्रेसचं राज्य होतं, कधी त्यांनी ओबीसीचं मंत्रालय उघडलं नाही, कधी ओबीसीवर न्यायाची भूमिका त्यांनी घेतली नाही. मराठा समाजावर बी त्यांनी सतत अन्याय केला, मराठा समाजाला बी त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न कधीच केला नाही. आणि दोघेही समाजामध्ये आपसामध्ये ओबीसी असेल, तुमच्या मराठा असेल आणि बाकीच्याही समाजामध्ये आप आपसामध्ये झगडे लावून आपली दुकानदारी कशी चांगली राहील त्या दृष्टिकोनातूनच यांनी प्रयत्न केला. आणि हे महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये हे दाखवून दिलं आहे का दहा सोळा वीस हे तिन्ही पक्ष मिळून दहा सोळा वीसच्या वर हे वाढले नाही. एकूण संख्या यांची शेहेचाळीस वर महाराष्ट्राच्या जनतेने आणून ठेवली आहे. आणि म्हणून आता यांना भीती वाटून राहिली का येणाऱ्या काळामध्ये ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे या काळामध्ये जनतेला कुठंतरी आपसामध्ये लढवायचं, वातावरण दूषित करायचं. आता जनतेच्या बी लक्षात आलेलं आहे का काँग्रेस किती धोकेबाज आहे, किती बैमान आहे, आश्वासन देऊन एक बी आश्वासन पूर्ण करत नाही, हे काम हे लोकांच्या लक्षात आलं आहे. आणि त्याच्यामुळे यांची धावपळ याच्यासाठी आहे का आपली दुकानदारी हे बंद होऊ नये याच्यासाठी ही यांची धावपळ आहे.